नमस्कार, मी नंदकुमार गायकवाड, 5 स्टार TV news मध्ये आपले स्वागत. महाराष्ट्रातील जागरूक देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले सांगोला तालुक्यातील वाटंबरे येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. महाराष्ट्रातील अनेक भाविकांचे कुलदैवत असलेला खंडोबा नवसाला पावणारा समजला जातो, म्हणूनच भाविक या यात्रेला आवर्जून उपस्थित राहतात.
सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील वाटंबरे या ठिकाणी श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान आहे. हे श्री खंडोबा मंदिर 500 वर्षापूर्वीचे स्वयंभू स्थापित झाले असून हे हेमाडपंथी मंदिर आहे. मनमोहक रंगविलेले शिखर व मुख्य मंदिराचा इतर भाग हा स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. या खंडोबा देवस्थानची यात्रा वर्षातून 2 वेळा भरते. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणच्या भाविकांचे कुलदैवत असून श्री खंडोबा नवसाला पावणारा समजला जातो. त्यामुळे महाराष्ट्रातील विविध भागातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या यात्रेनिमित्त यात्रेच्या आदल्या दिवशी सायंकाळी सल्ला खेळला जातो व रात्री 12 नंतर आरती होते व पहाटे अभिषेक करून आरती होते. त्यानंतर दर्शनास सुरुवात झाली व दुपारी ढोलताशाच्या गजरात भंडाऱ्याची मुक्त उधळण करीत येळकोट येळकोट जय मल्हार या घोषात श्री पालखीची रथारूढ करून मिरवणूक निघाली होती. त्यानंतर खंडेरायाच्या मानाची लंगर तोडली गेली. यावेळी भाविकांची अलोट गर्दी होती.
वाटंबरे गाव हे मान नदीच्या काठ्यावरती फार पुरातन असं खंडोबाचं या ठिकाणी स्वयंभू मंदिर आहे. या देवाची यात्रा वर्षातून 2 वेळा भरते, चैत्र वद्य द्वितीया आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी या वेळेला या दोन्ही ठिकाणी यात्रा भरते. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमेला देवाची फार मोठी लग्न होतात. या लग्नात विवाह सोहळ्यासाठी खूप महाराष्ट्रातून खूप भक्तगण या ठिकाणी गोळा होतात. या ठिकाणी या यात्रेला आणि या लग्नाला खूप मोठं महत्त्व आहे. हे मंदिर फार असं पुरातन आणि स्वयंभू मंदिर असल्यामुळं भक्तांची या ठिकाणी खूप श्रद्धा आहे या देवावरती. आणि या यात्रेच्या वेळेला मुक्तपणे येळकोट येळकोट जय मल्हार करत भक्तगण भंडारा आणि खोबरं उधळतात.
या यात्रेनिमित्त मेवा मिठाई, खोबरे, भंडारा, देवाचे फोटो, लहान मुलांची खेळणी, स्टेशनरी स्टॉल व खाद्यपदार्थ असे अनेक स्टॉल लागले होते. त्यामुळे वाटंबरे पंचक्रोशीतील खंडेरायाच्या नगरीत भाविकांची अलोट गर्दी झाली होती व वाटंबरे परिसरात भक्तिमय वातावरण झाले होते. या श्री खंडेरायाच्या मंदिरामध्ये संतोष निकम व संदीप निकम हे पुजारी म्हणून काम पाहतात. या सर्व यात्रेचा व सर्व धार्मिक कामाचे यात्रा कमिटी व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व इतर मान्यवरांसह वाटंबरे पंचक्रोशीतील भाविक मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. ही यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी यात्रा कमिटी व ग्रामपंचायत यांनी कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून परिश्रम घेतले होते.
मेरामन गुलचंद भोरेसह Nandkumar Gaikwad, 5 star TV news, Sangola.